ताई, हे सर्व पीस घेऊन जा तुम्ही.
हो हो सगळे सगळे पॅक कर, खूप छान आहेत.
ए अरे पॅक कर काय, मी ऑफर साठी आणले ते आपल्या.
अरे मग स्वस्त तर आहेत, ट्रिपल नाईन सेवन नाईन्टी नाईनचे तर आहेत.
अरे ते महाग पीस आहेत ते आपण एकावन्न टक्के ऑफ करून स्वस्त होतो लोकांना. तुला द्यायला नाही आणलं, हे काय पैसे देणार का आपल्याला?
दादा, घेऊन जाऊ द्या ना.
ए फुकट घेऊन जाते यार तू.
जाऊ दे ना.
जाऊ दे लगेच.
<laughs>
जय महाराष्ट्र. जय लोकांना. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपण एकावन्न टक्के ऑफ देत नाहीये, पण देतोय का नाही? हे असे आर्टिकल तुम्हाला, हे बघा मस्त चंदेरीमध्ये हा हा पीस बघा व्हाईट मध्ये जबरदस्त.
हो.
हा फक्त ऑफ करून ना पंधराशे सोळाशेचा पीस आहे, ऑफ करून तुम्हाला फक्त साडेसातशे रुपयाला पडणार आहे. हे आर्टिकल बघा दोन दोन हजाराचे आर्टिकल सगळे, हे तुम्हाला फक्त ट्रिपल नाईन ला पडणार. आणि एवढंच नाही, असे सुपर प्रीमियम नाही तर नेहानी घातलेले असे जबरदस्त अल्ट्रा प्रीमियम आर्टिकल वर पण तुम्हाला एकावन्न टक्के ऑफ मिळणार आहे. आणि अशा क्वालिटी डिझाईन्स मध्ये पण जबरदस्त ऑप्शन आहेत. मस्त प्लाझो सेट आहेत, हेवी हेवी ड्रेस आहेत, फेस्टिवल.